नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात Decode Maharashtra News. महाराष्ट्राचं राजकारण पुन्हा पेटलंय. यावेळी ठिणगी पडली आहे राज ठाकरे यांच्या एका तडाखेबंद वक्तव्यात. सुट्टी मागू नका, बॉसला एक मारा पण चर्चेला या. ही वाक्य आज महाराष्ट्राच्या प्रत्येक सोशल मीडिया ग्रुपमध्ये फिरत आहेत. राज ठाकरे यांनी 1 नोव्हेंबरला होणाऱ्या मनसेच्या मोर्चासाठी दिलेलं हे आवाहन आता चर्चेचं केंद्र बनलंय. आणि यामागचा विषय हलका नाही, तो आहे लोकशाहीचा पाया म्हणजेच निवडणूक व्यवस्था. मनसे 1 नोव्हेंबरला मुंबईत एक मोठा मोर्चा काढणार आहे. हा मोर्चा आहे निवडणूक आयोगाविरोधात आणि मुद्दा आहे EVM machine आणि मतदार यादीतील गैरव्यवहार. राज ठाकरे यांनी थेट आरोप केला, महाराष्ट्रात तब्बल 16 लाख खोटे मतदार नावे यादीत आहेत. त्यांचा प्रश्न साधा आहे, हे 16 लाख नाव कुठून आले आणि हे सगळं कोणाच्या आदेशाने झालंय? राज ठाकरे म्हणतात, हा विषय फक्त मनसेचा नाही तर महाराष्ट्रातील प्रत्येक मतदाराचा आहे. राज ठाकरे यांनी भाषणाला जोश नेहमीच चर्चेत असतो. यावेळी त्यांनी लोकांना थेट सांगितलं, लोकशाही वाचवायची असेल तर लोकांनी रस्त्यावर उतरलं पाहिजे. त्यांनी शिवसेना, उद्धव गट, काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्षांनाही खुलं निमंत्रण दिलं. राजकारण बाजूला ठेवा, हा जनतेचा प्रश्न आहे. त्यात सुरू असलेले घोळ थांबवले पाहिजेत. ही लढाई मातीची, ही लढाई मतपेटीच्या विश्वासाची आहे. राज ठाकरे यांचं ते वक्तव्य जसंच्या तसं व्हायरल झालं. फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम सगळीकडे एकच लाईन, बॉसला एक मारा पण मोर्चाला या. काही लोक म्हणतात राज पुन्हा जुन्या जोशात आला आहे, तर काहींना अटेन्शन सीकर म्हणून राज ठाकरेंना हिनवलंय. पण ग्राउंड लेवलवर चित्र वेगळं आहे. मनसेचे कार्यकर्ते फुल स्विंगमध्ये तयार आहे. पोस्टर लागलेत, बॅनर्स टांगलेत आणि संदेश एकच, 1 नोव्हेंबरला मुंबईत भेटूया.
मित्रांनो, EVM म्हणजे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन. ही मशीन गेल्या काही वर्षात भारतात लोकशाहीचा सर्वात चर्चित आणि विवादास्पद ठरलेला विषय आहे. कधी म्हणतात ती हॅक होते, कधी म्हणतात मत दुसऱ्या उमेदवाराला जातं. राज ठाकरे यांनी आता एक नवीन आरोप केलाय. EVM सोडाच, पण मतदार यादीतच घोळ आहे. त्यांच्या मते हजारो नावे अशी आहेत जी मरून गेलेल्याची आहेत. काही नावं तर दोन दोन जागी आहेत. त्यांनी सांगितलं, RTI मधून आम्ही काढलेले आकडे आणि हे सर्व पुरावे आम्ही 1 नोव्हेंबरला मांडणार आहोत. राज ठाकरे हे महाराष्ट्राच्या राजकारणात कायम एक अलदा व्यक्ती राहिले. ते कधीही भाजपच्या जवळ जातात, कधी उद्धव ठाकरेंवर प्रहार करतात आणि कधी दोघांनाही लक्ष्य करतात. पण या वेळेला त्यांनी स्वतःला लोकशाहीचा रक्षक या भूमिकेत मांडला आहे. त्यांचा सूर होता की जर लोकांना मतदान प्रक्रियेवर विश्वास नाही तर निवडणूक ही केवळ तमाशा आहे आणि निवडणूक नकोच. हा मोर्चा फक्त महाराष्ट्रात मर्यादित राहणार नाही, कारण EVM आणि मतदार यादीवर प्रश्न हे फक्त मनसेचे नाहीत, हे प्रश्न देशातील प्रत्येक मतदाराचे आहेत. राज ठाकरे यांनी जे बोलले ते अनेक विरोधी पक्षनेत्यांनी आधीही बोललं आहे. आता पाहायचं आहे की या विषयावर राष्ट्रीय स्तरावर चर्चा होते का नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने राज ठाकरेंच्या बोलण्याला किती साथ दिली जाते हे पाहूयात, कारण पक्ष अंतर्गत चाललेलं राजकारण हे कुणापासून लपलेलं नाही आणि महाविकास आघाडीने राज ठाकरेंच्या आरोपांकडे गंभीररित्या पाहिलं जाईल का नाही हेही पाहायचं आहे. आणि महाविकास आघाडीने राज यांची या मुद्द्यावर प्रशंसा उपस्थित केली होती, परंतु आधी 2019च्या इलेक्शनच्या टाइमला सुद्धा काय झालं होतं हे आपल्या सर्वांना लक्षात आहेच. पण भाजपची जी प्रतिक्रिया आली आहे ती एक्सपेक्टेडच होती. राज ठाकरे निवडणूक आयोगावर प्रश्न उपस्थित करत आहेत कारण लोकांनी त्यांना नाकारले. राज ठाकरे यांनी लगेच प्रतिक्रिया दिली की माझा मुद्दा मतांचा नाही, माझा मुद्दा मतदान प्रक्रियेचा आहे.
बॉसला एक मारा ही ओळ फक्त लिटरल नाही, तर एक प्रतीक आहे. या सिस्टम विरोधात जो सामान्य माणसाला नेहमी गप्प बसवतो त्याला मारा, हा ह्याचा अर्थ आहे. राज ठाकरे यांनी हाच राग एका ऊर्जेत बदलला, ते म्हणजे कीबोर्डवरून भाषण नको, रस्त्यावर कृत्य हवं. आता सगळ्यांचे डोळे 1 नोव्हेंबरकडे आहेत, मुंबईकडे आणि राज ठाकरे यांच्या मोर्चाकडे. हा मोर्चा महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवा टर्निंग पॉइंट ठरेल का, का पुन्हा तेच? राज ठाकरे म्हणाले, आम्ही मोर्चा काढतोय कारण लोकशाही धोक्यात आहे आणि लोकशाही वाचवायची असेल तर प्रत्येक नागरिकाने एक पाऊल पुढे टाकलं पाहिजे. राज ठाकरे यांच्या वक्तव्य फक्त उच्चारण संवाद नाही, तो एक आरसा आहे त्या प्रणालीत आणि त्या व्यवस्थेसाठी स्वतःच्या त्रुटीकडे डोळेझाक करते. 1 नोव्हेंबरला हे स्पष्ट होईल. हा मोर्चा फक्त राजकीय नाटक ठरेल का, की तो महाराष्ट्रातील मतदान व्यवस्थेवर विश्वास पुनर्स्थापित करेल? लोकशाही वरचा विश्वास पुन्हा मिळवायचा असेल तर प्रत्येक मतदाराने.